या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिक परिसरातील जिल्हा रुग्णालयाच्या आवारामध्ये एकाला बेदम मारहाण करण्यात आली असून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. नाशिक येथील सातपूर परिसरामध्ये एका विवाहित महिलेनं आत्महत्या केल्याची घटना उघड झाली. मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला आणि ही हत्या महिलेच्या पतीनंच केली असल्याचं सांगत रुग्णालयाच्या आवारातच मृत महिलेच्या नातेवाईकांनी तिच्या पतीला बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये त्याच्या डोक्याला दुखापत झाली असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आजूबाजूच्या नागरिकांनी आणि सुरक्षा कर्मींनी मध्यस्थी करून पतीला वाचवलं. मात्र ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. पुण्यातल्या वाघोली परिसरामध्ये तब्बल वीस ते पंचवीस गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. पुण्यातल्या दुबेनगर, गणेशनगर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. गुन्हेगारांनी मोठ्या प्रमाणात इथे चारचाकी वाहनांची तोडफोड केलेली आहे. या वाहनांची तोडफोड करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पोलिसांनी याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि अशा प्रवृत्तींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आता स्थानिक करीत आहेत. नाशिक गंगापूर पोलीस स्थानकाअंतर्गत एका टोळक्यांनी डॉक्टरच्या घरात घुसून धमकावण्याचा प्रकार समोर आलेला आहे. तुमच्या अकाउंटला टाकलेले वीस लाख रुपये परत करा असं म्हणत सहा जणांच्या या टोळक्यानं डॉक्टरच्या घरात घुसून धुडगूस घातला आहे. ही घटना कॉलेज रोड रस्त्यावर घडलेली आहे. यामध्ये घरातील लोकांना धक्काबुक्की करून डॉक्टरच्या भावाला जबर मारहाण करण्यात आली. याविषयी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टर संजय मुंदडा यांनी याबाबत गुन्हा दाखल केला आहे. त्याचे भाऊ ब्रिजेश कुमार मुंदडा यांना ही मारहाण करण्यात आली असून सर्वजण आता पसार आहेत. पोलीस आता या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये रोहित पवार यांनी मराठीच्या मुद्द्यावर आवाज उठवलेला आहे. मुंबईमध्ये गुजरातीला महत्त्व दिलं पाहिजे असं वक्तव्य भाजप नेते यांनी केलं होतं आणि याचा विरोध अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आला. त्यानंतर माध्यमांशी बोलताना रोहित पवार यांनी एका मुद्द्याविषयी भाष्य केलं आणि तो मुद्दा म्हणजे मुंबईमध्येच नोकरी संदर्भातील जाहिरातीमध्ये फक्त गुजरातीचा वापर केलेला आढळला आणि ही जाहिरात शासनातर्फे देण्यात आली आहे असं म्हणत रोहित पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली. लोकल ट्रेन म्हटलं की आपला श्वास, कारण जगातील सर्वाधिक गर्दी असलेली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणजे आपल्या मुंबईची लोकल ट्रेन. याच मार्गावरील मध्य रेल्वेवर आता पंधरा डब्यांच्या लोकलकरिता प्लॅटफॉर्मची क्षमता वाढविण्यासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहाच्या विकासासाठी, विस्तारासाठी अडसर ठरणारी जुनी रूट रिले इंटरलॉकिंग जी इमारत आहे ते पाडण्याचं सुद्धा निश्चित झालेलं आहे. त्यामुळे आता पंधरा डब्यांच्या लोकल ट्रेनच्या मुख्य मार्गावरील बावीस अतिरिक्त सेवांसह एकूण चव्वेचाळीस फेऱ्या वाढवण्यात येणार असल्याचं मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. रेल्वेनं सीएसएमटी येथील सिग्नलिंग यंत्रणा अद्ययावत करून तिथे इलेक्ट्रिकल इंटरलॉकिंग यंत्रणा सुरू केलेली आहे आणि हे काम प्रगतीपथावर सुरू आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.